Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 24 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 34 क्विंटल, कमीत कमी 4170, सरसंद्राई 4170, जास्तीत जास्त 4170 रुपये क्विंटल. बाजार समिती कंधार आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4400, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल, जात नंबर 1. बाजार समिती धर्माबाद आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4355 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4250, सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त 4425 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.